कुणाला कुणाला वाटतं घरातल्या घरात स्किन ग्लो यायला पाहिजे, घरातल्या घरात आम्ही काहीतरी करायला पाहिजे, आम्ही घरातल्या घरात पटकन म्हणजे ग्लो करायला पाहिजे, पार्लरमध्ये जायला वेळ नाही, आपण घरात आपण फेशियल करू शकतो, असं कुणाला वाटतं? तर I know सगळ्यांना वाटतं. तर मी आज ते सोल्युशन घेऊन आलेलं आहे. तुम्ही घरातल्या घरात फेशियल करू शकता. तुमच्या स्किनवरती खूप डॅमेज झालेले असेल तुमची स्किन, किंवा थर्टी प्लसच्या नंतर जे रिंकल्स येतात चेहऱ्यावरती ते रिमूव्ह करायचं असेल, किंवा आणि काही इतर प्रॉब्लेम असतील, डार्क पिगमेंटेशन किंवा असं माझ्यासारखे पिंपल्स वगैरे झाले असतील, त्याचे डाग तुमच्या स्किनवरती राहिले असतील किंवा तुमच्या स्किनवरती रॅशेस झाले असतील किंवा तुम्ही फोर्टी झाला असेल तर पण हे हे रेमेडी तुम्ही नक्की करू शकता, कारण की खूप कारगर रेमेडी आहे. मी यूज केलेला आहे. I know मी थोडंसं मेकअप केलेलं आहे, तर साईडला बघू शकता मी माझी स्किन म्हणजे तुम्हाला दाखवत आहे लिटरली किती चांगली झालेली आहे घरातल्या घरात, कारण की माझ्या स्किनवरती खूप डॅमेज झालं होतं, कारण मी गावाकडे इकडे तिकडे खूप म्हणजे भागदौड झाली होती माझी, इकडून तिकडे जाण्यामध्ये खूप टॅन झालं होतं स्किनवरती, त्याच्यामुळं मी म्हटलं घरातल्या घरात काहीतरी करावं. तर मी आज तुमच्यासोबत ते रेमेडी शेअर करणार आहे. मी एक यूजमध्ये तुम्हाला सांगते माझी स्किन इतकी चांगली झालेली आहे. मी सगळ्यात म्हणजे सांगते तुम्हाला, सगळ्यात सिम्पल युट्यूबर असेल मी. तर बघू शकता मी केस सुद्धा कोंब केलेलं नाहीये, इतकं माझ्या अंगात म्हणजे आळूस भरलेला आहे, कारण की मी गावाला इकडे तिकडे जाऊन खूप म्हणजे ट्रॅव्हल करून खूप दग दगदग झालेली आहे माझ्या. त्याच्यामुळे म्हटलं आता माझी फॅमिली आहे थोडं समजून घेणार, तसं थोडंसं मेकअपचं टचअप केलं, मग चला व्हिडिओ शूट करू, कारण मी बनवलं होता व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण की कसं रिझल्ट येतं ते मला बघायचं होतं, कारण मी जे यूज केलेलं आहे कसं रिझल्ट करायचं येतं मी ते शेअर करणार आहे तुमच्यासोबत. जसं पण आलं तुम्ही मला कमेंट डाऊनमध्ये सांगा. I know तुमची स्किन खूप डॅमेज झालेली आहे किंवा तुम्ही रोज ट्रॅव्हल करता किंवा बाहेर जॉब करता आणि तुम्हाला म्हणजे घरातल्या घरात असं तुमच्याकडे वेळ नाही, घरातल्या घरात अर्धा तासात तुमची स्किन म्हणजे ग्लो करू शकते, हे मी तुम्हाला नक्की सांगू शकते, कारण की मी यूज केलेले आहे स्वतः. कारण मी बरंच आठ दिवस झाले बाहेरच फिरत आहे, माझी स्किन खूप डॅमेज झाली होती, म्हणून मी घरातल्या घरात थोडंसं म्हणजे स्किनला थोडंसं ग्लो दिलेले आहे. घरातल्या घरात ग्लो म्हणजे की असं नाही की पूर्ण गोरं करत नाही, गोरं करतं, गोरं अजिबात कुठलीच म्हणजे कुठलीच क्रीम किंवा कुठलं पण प्रोडक्ट तुम्हाला करणार नाही. जे तुमच्या स्किनचं टोन कमी झालेलं आहे त्याला चांगलं करतं आणि तुमची स्किन फ्लोलेस म्हणजे असं स्माईल केल्यानंतर असं एक चेहरा असं तरल आणि क्लीन दिसतं, तसं करते. तर चला मग काय यूज करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. तर सगळ्यात पहिले तर welcome and welcome back to my channel. जे कोणी माझ्या चॅनलला नवीन भेटत दिला असेल तर त्यांना माहिती नसेल तर माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. I know ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना माझं नाव माहिती आहे, तरी पण जे नवीन आहेत मी त्यांना सांगत आहे. तर प्लीज ज्यांनी नवीन आहेत प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक देखील करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा.
तर चला मग कसं आहे मी बघू, तुमच्यासोबत थोडंसं शेअर करू. मग नंतर मी तुम्हाला पदार्थ घेतलेला आहे, घ-, घरात अवेलेबल असतं सगळ्याकडे, तर मी घेतलेला आहे पोटॅटो.
जे चांगला
तर पोटॅटो I hope सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात. तर ते मी एक पोटॅटो घेतलेले आहे, त्याच्या वरची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही काढून नाही घेतलं तरी चांगलं धुवून घेतलं तरी पण चालतं. तर माझ्याकडे जास्त माती होती त्याला, म्हणून मी धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतल्यानंतर त्याला म्हणजे किसून घ्यायचं आहे आपल्याला. किसून घेतल्यानंतर आपल्याला किसून घेऊन त्याचं ज्यूस हातानेच काढायचा आहे.
काढायचा आहे.
ज्यूस जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं तसं मी हातानेच तोडून घेत आहे. इथं दोन स्पून तेवढं म्हणजे रस आलेला आहे माझं. तुम्हाला जेवढं लागतं, तुम्हाला स्किनवरती जेवढं लागतं तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं नेक्स्ट इंग्रेडियंट घेतलेला आहे. इंग्रेडियंट खाली वर होतील काही नाही. मग नेक्स्ट इंग्रेडियंट घेतलेला आहे मी इथं मावळाचं मध, जे आपल्या स्किनला मॉइश्चराईज देतं आणि जे ब-, पोटॅटो घातलेलं आहे ते आपण स्किनला एक टाईटनिंग देतं आणि जे रिंकल्स आलेले आहेत ते पण दूर होतं आपल्या स्किनवरती. तर मी इथं पोटॅटोचं ज्यूस घेतलेला आहे, सगळ्यात चांगला आहे आपल्या स्किनसाठी आणि ग्लो पण देतं आपल्या स्किनसाठी. मग थर्ड इंग्रेडियंट काय घ्यायचं आहे आपल्याला इथं, थर्ड इंग्रेडियंट लिंबू घेतलेला आहे मी. तर मला जास्त सूट होत नाही, मी थोडंसं लिंबू घेतलेले आहे. ज्यांनी ऑइली स्किन आहे त्यांनी चार ते पाच म्हणजे ड्रॉप, त्याच्यापेक्षा जास्त देखील घेऊ शकता लिंबू, काहीच प्रॉब्लेम होणार नाही ऑइली स्किनवाल्याला. ड्राय स्किनवाले थोडंसं घेऊ शकतात, सेन्सिटिव्ह स्किनवाले स्किप करा, कारण खूप म्हणजे पागल असते सेन्सिटिव्ह स्किन, तर घेऊ नका, ते स्किप करा. तर मी चौथा इंग्रेडियंट घेतलेला आहे इथं. सगळ्यात मेन म्हणजे मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जे गव्हाचं पीठ घेतात ते घेऊ शकता. तुम्ही इथं गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही म्हणजे तांदळाचं पीठ देखील घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला चांगलं म्हणजे पेस्ट बनवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी थोडंसं रोज वॉटर ॲड केलेलं आहे, तुम्हाला म्हणजे स्किप देखील करू शकता, मी इथं ॲड केलेलं आहे, तुमची मर्जी, तुम्हाला ॲड करायचं असेल करू शकता किंवा स्किप पण करू शकता. तर मी नेक्स्ट इंग्रेडियंट घेतलेला आहे ॲलोवेरा. मी फ्रेश ॲलोवेरा घेतलेला आहे, कारण की जे फ्रेशमध्ये जान असते ना ते कशामध्येच नसते. तुमच्याकडे म्हणजे मार्केट बेस्ड असेल तर ते पण घेऊ शकता. तर मी तर चांगलं त्याचं म्हणजे असं चाकून क-, काढून घेत आहे त्याचा रस. तर चांगलं चाकून काढून घेतल्यानंतर त्याला म्हणजे मिक्स करायचं आहे, चांगलं मिक्स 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 करायचं आहे. जोपर्यंत ते चांगलं पेस्ट बनणार नाही तोपर्यंत मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर आपल्याला स्किनला अप्लाय करायचं आहे. तर स्किनला अप्लाय करण्याच्या आधी सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठा स्टेप काय आहे, तुम्ही काय करता कुठलं पण D I Y application करण्याच्या अगोदर तर सगळ्यात पहिले तर चेहरा क्लीन करून घ्या. चांगलं क्लीन करून घेतल्यानंतर कुठली पण रेमेडी यूज करा. तर मी तर चेहरा सेटाफिलचा क्लिन्झर घेतलेला आहे. तर सेटाफिलचं क्लिन्झर चांगलं क्लीन्स करून घ्या. तुम्ही मेकअप जर केला असेल तर तुम्ही दोन वेळा क्लीन्स करून घ्या. जर तुम्ही मेकअप केला नसेल तर तुम्ही घरात असेल तर तुम्ही एकच वेळा क्लीन करून त्याला म्हणजे पुसू देखील शकता. मी तर पुसत आहे टिश्यू पेपरने, पुसू शकता. तर पुसल्यानंतर तुम्ही चांगलं लावा त्याला, म्हणजे चा-, लावायला चालू करा. तुमची स्किन जिथं जिथं चांगली म्हणजे डॅमेज झालेली आहे तिथं चांगलं लावा, कारण आपल्याला तिथं म्हणजे हे करायचं, कारण इथं इथं जास्त म्हणजे सन डॅमेज होतं, सन डॅमेज होतं सॉरी, तर तिथं चांगलं लावा. आणि डोळ्याच्या खाली देखील लावायचं आहे, घाबरायचं नाही आहे अजिबात. पण डोळ्याच्या खाली जे लावत आहे त्याला थोडंसं ध्यान ठेवा, कारण की डोळ्या, डोळ्याच्या खाली जे आपण अप्लाय करतो त्याला खूप वाळून द्यायचं नाहीये, तर थोडंसं वाळून द्यायचंय. डोळ्याच्या खालचं जास्त थिक्क लावा, कारण की त्याला वा-, वाळणार नाही. बाकीचं पातळ लावलं तर चालतं, कारण की डोळ्याच्या खाली खूप सेन्सिटिव्ह स्किन असते. तर तुम्ही सेन्सिटिव्ह स्किनवाले असेल तर लिंबू जरा घातलं असेल तर तुम्ही डोळ्याच्या खाली अवॉइड करा. आणि ड्राय स्किनवाले खूप थोडंसं म्हणजे दोन ते तीन थेंब लिंबू टाका, ड्राय म्हणजे सूट होत नसेल तर. ऑइली स्किनवाले तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. I know तुम्ही यूज केला नसेल तर तुम्ही पॅच टेस्ट नक्की घ्या. तर मी आहे माझ्या डोळ्याच्या खाली, मी डोळ्याच्या वरती देखील लावत आहे, कारण की खूप टॅन झालेलं आहे माझ्या स्किन आणि मी खूप म्हणजे टेन्शनमध्ये होते, काय करू काय नाही. म्हटलं मला हे रेमेडी म्हणजे यूज तरी करून बघा, माझ्या मनात आली, मी असंच यूज केले. यूज केल्यानंतर त्याला चांगलं लावल्यानंतर त्याला वाळून द्यायचं आहे. वाळून म्हणजे किती वाळून द्यायचं आहे आपल्याला, तर पूर्ण नाही वाळून द्यायची, त्याला दहा ते पंधरा मिनिटं, दहा मिनिटात तुमचं ते कार-, काम पूर्ण करून जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर दहा मिनिटांनंतर त्याला रिमूव्ह करायचा. रिमूव्ह करायचं असेल तर तुम्ही कसं रिमूव्ह करता, तर स्किन बघू शकता माझी थोडीशी ड्राय झालेली आहे, मी पूर्ण ड्राय होऊन देत नाही. यात ठेवायचं ध्यान ठेवायची, कुठली पण D I Y remedy तुम्ही ॲप्लिकेशन केला किंवा बेसन पीठ लावला किंवा चंदन पावडर लावला किंवा काहीही लावा तुमच्या स्किनवरती, तर त्याला पूर्ण वाळून द्यायचं नाही. वाळून दिलं ना तुम्ही स्किन असं म्हणजे वडती, त्याच्यामुळे डॅमेज होती आणि लवकर म्हणजे रिंकल्स येते चेहऱ्यावरती, डोळ्याच्या खाली वगैरे, म्हणजे ध्यान ठेवून लावा. लावत असेल तर तुम्ही थिक्क पेस्ट लावा, नाहीतर अवॉइड करा डोळ्याच्या खाली. तुम्ही नुसतं म्हणजे धुवत असताना थोडंसं लावून वाईप अप करून टाकलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी बघा माझी वाळलेली आहे स्किन, तर मी थोडंसं वल्ल करून त्याला म्हणजे हाताने घासून घेत आहे. चांगलं घासून घेतल्याने जे आपलं ज-, म्हणजे डॅमेज झालेली आहे स्किन, म्हणजे टॅन झालेले आहे ते रिमूव्ह होतं आणि जे आपले फेशियल हेअर आहे ते पण रिमूव्ह होऊन जातं. कारण जेंटली करा, म्हणजे असं करा अपोजिट डायरेक्शनमध्ये केल्यानंतर ते निघून जाते हळूहळू, कारण की आपण याच्यामध्ये पटॅटो ॲड केलेला आहे, तर खूप म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर चिकट असतं, चिकट असल्यामुळे ते निघून जातात फेशियल हेअर. ज्यांचे कमी फेशियल हेअर आहेत त्यांना म्हणजे खूप चांगलं उपयोग येणार आहे हे. तर असं म्हणजे अपोजिट अपोजिट डायरेक्शनमध्ये रिमूव्ह करा, चांगलं घासून घ्या. घासून घेतल्यानंतर म्हणजे त्याला पुसून घ्या किंवा तुम्हाला जसं सफिशियंट आहे तुम्ही तसं म्हणजे धुवून घेऊ शकता, तुम्ही वाईप अप करू शकता. तुम्हाला पाणी वेस्ट नाही करायचं असेल तर तुम्ही छोटं टॉवेल घेऊन पुसू देखील शकता. तर मी तर चांगलं घासून घेऊन पुसून देखील घेत आहे आणि धुवून देखील घेत आहे. मी पुसून घेऊन चेहऱ्याला वॉश करून घेतलेला आहे, चांगलं क्लीन करून घेतलेलं आहे. चेहऱ्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडंसं म्हणजे फेस वॉश घालून तुम्ही क्लीन देखील करू शकता. तर मी क्लीन केलेलं नाहीये, म्हणजे फेस वॉश लावलेलं नाहीये, फक्त धुवून घेतलेले, कारण मी जे फेशियल केलेलं आहे ते माझ्या स्किनवरती राहून द्यायचं आहे ना. परत तुम्ही केमिकल प्रोडक्ट अप्लाय केला असं नाही मी यूज नाही करत, तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला जर ग्लो येऊन द्यायचा असेल स्किनवरती तर तुम्ही काहीच वापरू नका, फक्त म्हणजे धुवून घ्या, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. इतकं ग्लो दिसणार आहे तुमची स्किन, तुम्हाला कुठलीच फेसवॉशची नीड होणार नाही, इतकं चांगलं ग्लो येणार आहे तुमच्या स्किनवरती. तर ग्लो बघू शकता माझ्या स्किनवरती किती छान ग्लो आलेला आहे. मी तरी खूप खुश आहे, कारण मी एकाच वॉशमध्ये म्हणजे मला वाटतं की माझ्या स्किनवरती टॅन थोडंसं रिमूव्ह झालेलं आहे, थोडंसं म्हणजे बरंच टक्के माझ्या पन्नास टक्के टॅन रिमूव्ह झालेला होता. मग त्याच्यानंतर मी पॅड ड्राय करून घेतले चेहरा. पॅड ड्राय केल्यानंतर मी इथं वापरत आहे टोनर, कारण मी संध्याकाळच्या वेळेस करत होते. ग्रीन टीचं ते जे टोनर बनवलं होतं मी ते तुमच्यासोबत देखील शेअर केलेलं आहे, नक्की जाऊन बघा माझ्या म्हणजे चॅनलवरती नक्की भेट द्या आणि बघा, आणि तुम्हाला खूप खूप उपयोग होणार आहे. तर मी ते टी ट्री ऑइलचं म्हणजे हे केलेलं आहे, टोनर अप्लाय केलेला आहे, काहीच अप्लाय केलेलं नाही. तुम्ही स्किन म्हणजे जे टोनर आपण अप्लाय केलं, तुमच्याकडे मार्केट बेस असेल ते ते पण टोनर अप्लाय करू शकता, किंवा तुम्ही बाहेर जात असाल तर थोडं वाळल्यानंतर मॉइश्चरायझर लावून त्याच्यानंतर सनस्क्रीन अप्लाय करा, काहीच हरकत नाही. म्हणजे बिना काही लावणार ते सोडू नका स्किन. आपली स्किन थोडीशी पागल असते, कारण की त्याला सोडल्यानंतर ते स्किन, ज्यांनी ड्राय स्किन आहे ना त्यांना थोडंसं ड्रायपणा म्हणजे दिसन तुमच्या स्किनवरती, काहीच हरकत नाहीये. आपण जे टोनिंग करतो ना स्किनला ते सगळं होऊन जातं. आणि वाईप ऑफ केल्यानंतर तुम्ही मॉइश्चरायझर लावा, किंवा तुम्ही बाहेर जात असाल तर सनस्क्रीन देखील लावू शकता. तुम्ही संध्याकाळी करत असाल तर तुम्ही नाईट क्रीम लावा, किंवा तुम्ही फेशियल ऑइल देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. फेशियल ऑइल लावल्याने थोडंसं म्हणजे स्किनची कलर थोडंसं डाऊन होतं, कारण तेल आहे स्किनवरती लावल्यानंतर थोडंसं डाऊन होतं. पण I know तुम्ही सकाळी जेव्हा तुम्ही फेसवॉश करता तुमच्या स्किनवरती तेव्हा तुमच्या स्किनला इतकं छान दिसेल ना तुमचं स्किन. तुम्हाला मी उन्हात शूट करून दाखवले असते, पण मला उन्हात शूट करणं झालेलं नाहीये. इतकं छान होती ना स्किन, मी सांगू शकणार नाही. मी तुम्हाला एकच वॉशमध्ये चॅलेंज देतो, तुम्ही एक वेळा करून बघा. बटाटा असतं घरामध्ये, गव्हाचं पीठ असतं, मवाळाचं मध असतं, लिंबू असतं. आपल्याला काय आणायचं बाहेर जाऊन? आपल्याला एवढे पैसे द्यायचे नाही आहेत ना, आपल्याला काही कळकळ पण करायचं नाही, बाबा मी एवढे पैसे दिले आणि मला स्किनवरती असं काहीच होणार नाही, कारण आपण घरातली रेमेडी यूज करत आहे.
नाही आला.
तर तुम्ही घरातले यूज करून इतके खुश व्हाल ना, तुम्हाला बाहेर जावंच वाटत वाटत नसेल. मी सांगते, मी अक्षरशः सहा महिने झाले नसेल मी बाहेर गेले नाहीये, फेशियल केलेले नाहीये, किंवा म्हणजे थ्रेडिंग वगैरे काहीच केलेलं नाहीये. मी घरातल्या घरात थ्रेडिंग करते. कधी कधी म्हणजे माझं सेप बिघडलं तर मी बाहेर जाते, म्हणजे फक्त आयब्रोज करून येते, बाकी काहीच करत नाही. जे करायचं आहे माझे डी I Y ॲप्लिकेशनच करून घेते. कधी तर पार्टी फंक्शन असेल तर ते वेगळी गोष्ट आहे, पण आपण घरात राहत आहे, आपल्याला म्हणजे काहीच गरज नाहीये, आपण घरात करू शकतो.
तुम्ही चांगलं खानपान घ्या, म्हणजे चांगलं पाणी प्या आणि चांगलं खुश राहा. खुश राहिल्याने तुमची स्किन म्हणजे असं एकदम ग्लो करते. तुम्ही किती पण मोठे मोठे मेकअप करा, तुमच्या स्किनवरती म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल नसेल तर काय फायदा आहे तुम्ही फेशियल कर म्हणजे क्रीम मोठे मोठे म्हणजे महागडे महागडे फेशियल करून किंवा जास्त मेकअप लावून काय फायदा आहे? तुमच्या स्किनवरती तु चेहऱ्यावरती स्माईलच नाही, तुम्ही मधूनच खुश नाही, तर तुम्ही किती पण थोपाथोपी करा, काहीच होणार नाही. तर तुम्ही माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की तुम्ही चांगलं खुश राहावा. कधी कधी माझं हिंदी निघतीमधून इग्नोर करा. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला थोडं देखील एवढं देखील आवडत असेल तर प्लीज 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 माझी बडबड तुम्हाला थोडी देखील आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा. मी साधी भोळी आहे, जास्त मला काही येत नाही, मी जे आलं ते बडबड करते व्हिडिओमध्ये. I know तुम्हाला आवडतं का नाही आवडतं, आवडत नसेल तर मला कमेंट डाऊनमध्ये सांगा, मी नक्की म्हणजे नेक्स्ट टाइमला कमी बोलण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जायचं नाही. तर बाय अँड टेक केअर आणि तुमची स्वतःची काळजी घ्या. बाय.